आषाढी वारीचा मोठा सोहळा पंढरपूर इथं होतो. पांडुरंगाची किमी आहे. किमी अशी आहे की हा गोर गरिबांचा देव आहे. पैसे असले तरी चालतात, नसले तरी चालतात. आणि एवढ्या भाविकतेनं सगळे लोक तिथं, सगळे लाखो लोक वारीला हे सगळे सामील होतात. त्यामध्ये वृद्ध असतील, अपंग असतील, महिला असतील, सर्व प्रकारचे लोक ह्या वारीला एकजूट करून जात असतात. आणि आमचं खाडे कुटुंब पण हे वारकरी आहे. वाडवडिलांच्या, आजोबांच्या, पंजोबांच्या पासून आमच्याकडं पंधरा दिवसाची आळंदी आणि महिन्याची पंढरी ही वारी चाललेली आहे. आज निश्चितच खूप आनंदाची गोष्ट आहे की मुख्यमंत्री साहेबांनी वारकऱ्यांचं महामंडळ बनवलं. प्रत्येक वारीला, दिंडीला वीस हजार रुपये दिले. त्यांच्या आरोग्याच्या त्या मंडळामध्ये, त्यांच्या आरोग्यामध्ये त्यांच्या सोयी केली, त्यांची सुरक्षता करण्यासाठी मंडळामध्ये सगळी सोय केली. त्याबद्दल मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा उपमुख्यमंत्री असतील, त्यांचा सर्वांचा मी आभार मानतो.